मराठा स्वराज्य संघाचे नेते महादेव बापू साळुंके यांनी ओबीसी नेत्यांना गंभीर इशारा दिला आहे. ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे हे राजकीय चमकेगिरीसाठी बेताल वक्तव्य करत आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. याचबरोबर त्यांनी आपली बेताल वक्तव्य थांबवावीत, ओबीसी आणि मराठ्यात भेदभाव करू नये असा सल्लाही महादेव बापू साळुंके यांनी यावेळी दिला आहे.
तर मराठा आरक्षण द्या आणि मराठा आरक्षण देऊन मराठ्यामध्ये आणि ओबीसीमध्ये दलितामध्ये वाद निर्माण करायचा काही नेत्याने प्रयत्न करू नये, कारण स्वतः लोकसभेला उभं राहून 8,000 मतं घेतलेले आहेत आणि बाकीचे बडबडतात की आम्ही आरक्षणामध्ये मराठ्यांना मिळून देणार नाही. तर ही जी काही पद्धत आहे चुकीची पद्धत आहे. एक चांगले नेते प्रकाशअण्णा शेंडगे हे आमदार होते, त्या आमदारांनी अशा भाषा वापरू नये, कारण ओबीसी आणि मराठा एकच आहे, दलित एकत्र आहेत, यांच्यात कोणताही वाद नाही. तुमची राजकीय भूमिका चमकवण्यासाठी तुम्ही नको आहे ते उद्योग करू नका. ओबीसीमध्ये आणि मराठ्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका, कारण लोकसभेला तुम्ही हे बल्ला बोलला पाहिजे ते बडबडला पाहिजे ते केला तरीसुद्धा तुमच्याकडे ओबीसीने दुर्लक्ष केलं, तुमचं डिपॉझिटसुद्धा टिकलेलं नाही आहे, अशी वस्तुस्थिती आहे.